ाच प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोला अनेकांचं श्रद्धास्थान असलेल्या अय्यप्पाच्या मकर संक्रांतीच्या दिवशी होणाऱ्या जागृत दीप ज्योती उत्सवानिमित्त पंचेचाळीस दिवसांचा व्रत पाळण्याची परंपरा आहे सोलापुरात श्री स्वामी शरणम भक्तीत होतात या स्वामी अय्यप्पाच्या पडीपूजेचं आयोजन भक्तांकडून आयोजित करण्यात येतं भक्त आपल्या मनातील कामना पूर्ण झाल्यानंतर किंवा इच्छा प्रकट करून पडीपूजा कार्यक्रम आयोजित करतात दाजीपेठ येथील अंबादास आडम यांच्या निवासस्थानी नुकतेच अय्यप्पा स्वामींच्या पडीपूजा आयोजित करण्यात आल्या या कार्यक्रमासाठी वासुदेव शेरला या पुजाऱ्यांना अधिक माहिती दिली यावेळी कार्यक्रम आयोजक अंबादास आडम यांनी कार्यक्रम का ठेवले हो याची माहिती दिली यावेळी दत्तात्रय आडम नरेश मैले अरुण मासम आणि बिट्टू म्हणता आदी भक्तगण उपस्थित होते यावेळी महाप्रसाद वाटप करण्यात आला स्वामी सात वर्षी स्वामी ఓం జైశ్రీ స్వామియే జైశ్రీ స్వామియే నా పేరు శేర్ల స్వామి నేను కేరళ నుంచి సోలాపూర్కి సోలాపూర్ సోలాపూర్కు వచ్చినప్పుడు భర్పూర్ పరిస్థితి బిక్కట్టు ఉండే ఇలా వేసుకోటి తెరా వర్షే తెరా వర్ష లోపల అయ్యప్పది ది భర్పూర్ చేసినాం మేము అయ్యప్ప జాగృతి భగవంతుడు ఉన్నాడు ఎవరైతే నిష్టతోని

स्वामी शरणम स्वामी शरणम सोलापूर मध्ये अय्यपा स्वामी भक्तांची संख्या वाढत चाललेला <laughs> आहे अय्यप्पा म्हणजे एकेचाळीस दिवसाचा व्रत आहे या व्रतामध्ये पहाटे साडेचार वाजता चार वाजता उठून थंड पाण्याने आंघोळ करून पूजा करावा लागत आहे आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर आंघोळ करून पूजा करावा लागते दोन वेळा दिवसातून दोन वेळा आंघोळ करावा आहे एकेचाळीस दिवसाचा व्रत हा करण्याचं त्याच्या मागचं कारण म्हणजे शबरीमालेमध्ये अय्यप्पा मंदिरजवळ अठरा पायऱ्यांचा पायऱ्या आहेत ते प पायऱ्या चढण्यासाठी तिथं देव देवांचा पायऱ्या असल्यामुळे ते पायऱ्या चढण्यासाठी एकेचाळीस दिवसाचा कडक नियम पालन करून व्रत पूर्ण करावा लागतो ते पूर्ण केल्यानंतर हिरनोडी बांधून सर्व फक्त अय्यप्पा भक्त त्या पायऱ्या चढून अयप्पाचं दर्शन घेते स्वामी शर्मा आणि कोवडे क्लिप हा या अय्यप्प दीक्षा मध्ये आपल्या महाराष्ट्रीय वारकरी आणि अय्यप्प दीक्षा आज दोन्ही सेम प्रकारे आहेत ज्यात लहान मोठे आणि जाती भेती बघितले जात नाही सर्व समान कुठले पण स्वामी राहू द्या त्यांना स्वामी संबोधून काgne प्र, प्रकारे बघितले जाते स्वामी शरण सुनील नगर एमआयडीसी नीलम नगर विनायक नगर सिद्धरामेश्वर नगर बोळकोटे नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराचा सोयीसाठी सर्व सोयीनुयुक्ता व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभकार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरूअसलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुख युक्त नियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडल फंक्शन हॉल प्रशस्त मंगल कार्यालय सुंदर व भव्य स्टेज दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली लग्न असो वा साखरपुडा वाढदिवस गेट टुगेदर निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच विशेष सुविधा भव्य व मोठा हॉल सुंदर प्रवेशद्वार विस्तीर्ण भोजन कक्ष आकर्षक व वा नयनरम्य वातावरण याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम वास्तुशास्त्रानुसार वा वा बुकिंग बुकिंग एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात पत्ता कुंड्याल फंक्शन हॉल विनायक नगर शेजारी कुंड्याल शाळेलगत एम मागे सोलापूर